नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे, जिथे आपल्याला सामान्य माणसांच्या हक्काबद्दल आणि कायद्याबद्दलची माहिती मिळत असते आणि तेही अतिशय सोप्या भाषेत. आज आपण बोलणार आहोत एका खास निकालाबद्दल जो सर्वोच्च न्यायालयाने मे दोन हजार चोवीस मध्ये दिला होता. हा निकाल आहे कोलकाता महानगरपालिका विरुद्ध विमल कुमार शहा. हा निकाल तुमच्या माझ्या सारख्या सामान्य माणसांसाठी का महत्वाचा आहे ते आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, कल्पना करा, तुमचं स्वतःचं घर आहे किंवा छोटीशी जमीन. अचानक एक दिवस सरकार किंवा महानगरपालिका येते आणि म्हणते ही जमीन आम्हाला हवी आहे आणि तुम्हाला काहीच न सांगता, नोटीस न देता तुमची जमीन ताब्यात घेते किंवा तुमचं घर तोडते. कसं वाटेल? अन्यायकारक ना? असंच काहीसं घडलं कोलकात्यातील बिमल कुमार शहा यांच्यासोबत. बिमल कुमार यांच्याकडे कोलकात्यामध्ये एक जमीन होती. दोन हजार नऊ मध्ये कोलकाता नगरपालिकेने महानगरपालिकेने त्यांची जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. त्यांना ना नोटीस दिली, ना त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, ना त्यांना योग्य मोबदला दिला. एवढंच नाही तर दोन हजार दहा मध्ये त्यांच्या जमिनीचं नाव बदलून महानगरपालिकेच्या नावावरती जमीन केली गेली. बिमल कुमार यांनी याविरुद्ध कोर्टात धाव घेतली आणि हा खटला थेट सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचला. सर्वोच्च न्यायालयाने हा खटला ऐकला आणि सोळा मे दोन हजार चोवीस रोजी एक ऐतिहासिक निकाल दिला. न्यायमूर्ती पी एस नरसिम्हा यांनी हा निकाल लिहिला. त्यांनी स्पष्ट सांगितलं की सरकार किंवा महानगरपालिका तुमची जमीन असं अशी बळजबरी करून घेऊ शकत नाही. त्यासाठी सरकारला देखील काही नियम हे पाळावेच लागतील. आणि हे नियम काय आहेत, चला आपण थोडक्यात समजावून घेऊयात. सर्वोच्च न्यायालयाने सात अधिकार सांगितले जे तुमच्या माझ्यासारख्या प्रत्येक माणसाला त्याच्या मालमत्तेच्या बाबतीत मिळाले पाहिजेत. पहिला, तुम्हाला जमीन ताब्यात घेण्यापूर्वी नोटीस ही मिळालीच पाहिजे. दुसरा, तुमचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. तिसरा, सरकारने का जमीन घेतली याचं स्पष्ट कारण दिलं पाहिजे. चौथा, जमीन फक्त सार्वजनिक हितासाठीच घेतली जाऊ शकते. आणि पाचवा, तुम्हाला त्या जमिनीचा किंवा त्या तुमच्या मालमत्तेचा योग्य तो मोबदला हा मिळायलाच पाहिजे. सहावा नियम असा आहे की ही प्रक्रिया जलद आणि कार्यक्षम असली पाहिजे. आणि सातवा नियम असा आहे की ही प्रक्रिया पूर्णपणे कायदेशीर पद्धतीनेच पूर्ण झाली पाहिजे, बेकायदेशीरपणे नव्हे. मित्रांनो, हे जे सात अधिकार आहेत हे संविधानातल्या आर्टिकल तीनशे नुसार तुम्हाला संविधानाने दिलेले अधिकार असल्यामुळे ते अत्यंत महत्वाचे अधिकार आहेत.
मित्रांनो, याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा की आता कोणतंही सरकार, महानगरपालिका किंवा कोणतीही संस्था तुमची जमीन, तुमचं घर बळजबरीने घेऊ शकत नाही. जर त्यांना तुमची जमीन हवी असेल तर त्यांना तुम्हाला सांगावं लागेल, तुमच्याशी चर्चा करावी लागेल आणि जर तुमचं नुकसान होणार असेल तर त्याची भरपाई द्यावी लागेल, नाहीतर ते सर्व बेकायदेशीर असेल. हा निकाल तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसांच्यासाठी का महत्वाचा आहे? कारण हा निकाल तुमच्या मालमत्तेच्या हक्कांचं रक्षण करतो. कल्पना करा, तुमचं छोटंसं दुकान, तुमचं घर किंवा तुमच्या आजोबांनी मेहनतीने कमावलेली जमीन, हे सगळं तुमचं आहे आणि कोणीही ते तुमच्या परवानगीशिवाय किंवा योग्य प्रक्रियेशिवाय घेऊ शकत नाही, असं हा निकाल सांगतो. म्हणूनच हा निकाल तुम्हाला ताकद देतो, तुमच्या हक्कांचं संरक्षण करतो. मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेलच, गेल्या काही वर्षात देशभरात बुलडोझर न्यायाच्या नावाखाली अनेक घरं, दुकानं पाडली गेली. कधी कधी लोकांना नोटीसही मिळाली नाही. पण हा निकाल असं सांगतो की असं चालणार नाही. कोलकाता महानगरपालिकेच्या बाबत न्यायालयाने स्पष्ट सांगितलं आहे की त्यांनी बिमल कुमार यांच्यावर अन्याय केला आणि आता असा अन्याय इतर कोणावरही होऊ नये यासाठी कायदेशीर मार्गदर्शन सर्वोच्च न्यायालयाने केलं आहे. हा निकाल फक्त बिमल कुमार यांच्यासाठी नाही, तर तुमच्या माझ्यासारख्या प्रत्येकासाठी आहे. जर तुम्हाला कधी वाटलं की तुमच्या जमिनीवर, तुमच्या घरावर कोणीतरी बेकायदेशीरपणे डोळा ठेवलाय, तर तुम्ही कोर्टात जाऊ शकता. तुमचे हक्क संरक्षित आहेत आणि सर्वोच्च न्यायालय तुमच्या पाठीशी आहे. तर मित्रांनो, हा होता कलकत्ता महानगरपालिका विरुद्ध बिमल कुमार शहा या खटल्याचा निकाल. हा निकाल आपल्याला शिकवतो की कायद्यापुढे सगळे समान आहेत, मग ती महानगरपालिका असो की सरकार, आणि तुमचे हक्क कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. तुम्हाला हा निकाल कसा वाटला? तुमच्या गावात, शहरात असा कोणता अनुभव आला आहे का? आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला असेच कायद्याचे सोपे स्पष्टीकरण हवे असेल तर आमचा पॉडकास्ट सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. चला, कायद्याची ताकद आपण सर्वांपर्यंत पोहोचवूयात. पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन. तोपर्यंत सांभाळा आणि तुमच्या सर्वांच्या हक्कासाठी जागरूक राहा. नमस्कार, पुन्हा भेटूयात.